श्री स्वामी समर्थ. कधी कधी तिथीमध्ये वाढ झाली तर नवरात्र ही 9 ऐवजी 10 दिवसांची येते आणि तिथीचा क्षय झाला तर नवरात्र ही 9 ऐवजी 8 दिवसांची सुद्धा असते. यंदाची नवरात्र ही तृतीया तिथीमध्ये वाढ झाल्याने 10 दिवसांची आहे. तृतीया तिथी ही 2 दिवस होती. 24 आणि 25 सप्टेंबरला तृतीया तिथी होती, त्यामुळे ही नवरात्र 10 दिवसांची आहे. आणि त्यामुळे आपल्या मनामध्ये बरेचसे प्रश्न आहेत की नवरात्र ही 10 दिवसांची आहे, मग दसरा जो आहे तर तो नक्की 1 ऑक्टोबरला की 2 ऑक्टोबरला साजरा करायचा. त्याचप्रमाणे कुंकुमार्चन कोणत्या माळेला करायचं आहे, कन्यापूजन नक्की कोणत्या दिवशी करावे, देवीची ओटी नक्की कधी भरावी, आपण घटावरती देवीला जी कडाकणी बांधतो तर कडाकण्याचा नैवेद्य कधी बांधावा, त्याचप्रमाणे घट नक्की कधी उठवायचे आहेत, अशी संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला सुद्धा लाईक करा. नवरात्रीमध्ये 9च्या 9 दिवस आपण कुंकुमार्चन करू शकतो. म्हणजे नवरात्रीची सुरुवात झाल्यापासून ते नवरात्री संपेपर्यंत दररोज आपण देवीच्या टाकावरती, श्रीयंत्रावरती किंवा सुपारीवरती कुंकुमार्चन करू शकतो. परंतु दररोज ज्यांना शक्य होत नाही तर ते अष्टमी तिथीला आणि नवमी तिथीला कुंकुमार्चन करतात. मग यंदा हे कुंकुमार्चन नक्की कधी करायचे आहे, तर जे फक्त नवमी तिथीला कुंकुमार्चन करतात तर त्यांनी हे कुंकुमार्चन 1 ऑक्टोबरला करायचे आहे. 1 ऑक्टोबरला नवमी तिथी आहे. जे सप्तमी, अष्टमी आणि नवमीला करतात तर त्यांनी 29 सप्टेंबर, 30 सप्टेंबर आणि 1 ऑक्टोबरला कुंकुमार्चन करायचं आहे. जे अष्टमी आणि नवमीला कुंकुमार्चन करतात तर त्यांनी अष्टमी तिथी आहे 30 सप्टेंबरला, नवमी तिथी आहे 1 ऑक्टोबरला, या दोन्ही दिवशी कुंकुमार्चन करायचं आहे. आता कन्यापूजन जे आहे तर ते कोणत्या माळेला करायचं आहे. कन्यापूजनच्या दिवशी आपण 9 कन्यांना म्हणजे 9 कुमारिकांना घरी बोलावत असतो, त्यांना भेटवस्तू देत असतो, त्यांची पूजा करत असतो. आणि जरी आपल्याला 9 जणींना बोलावणे शक्य झाले नाही तरी आपण 5, 7 अशा मुलींना घरी बोलावून कन्यापूजन करू शकतो. आणि अगदी आपण एका कन्येला बोलावून जरी कन्यापूजन केले तरीही चालते. आपण किती मनोभावे करतो तर याला महत्त्व आहे. आता कन्यापूजन जे आहे तर ते अष्टमी तिथीला केले जाते, ज्या दिवशी दुर्गाष्टमी असते, जी महाअष्टमी म्हणून ओळखली जाते. आणि यंदाची जी दुर्गाष्टमी आहे तर ती आहे 30 सप्टेंबरला, या दिवशी कन्यापूजन करायचे आहे. परंतु ज्यांना अष्टमी तिथीला कन्यापूजन करणे शक्य होत नाही ते नवमीला सुद्धा कन्यापूजन करू शकतात. किंवा आपल्याकडे जर पहिल्यापासून नवमीला कन्यापूजन केले जात असेल तर आपल्याला 1 ऑक्टोबरला नवमी तिथीला कन्यापूजन करायचे आहे. कन्यापूजन हे अष्टमी किंवा नवमीला केले जाते आणि यंदा अष्टमी आणि नवमी 30 सप्टेंबर आणि 1 ऑक्टोबरला आहे. आता ओटी जी आहे तर ती कितव्या दिवशी भरायची आहे. आपण नवरात्रीमध्ये आपल्या कुलदेवीची ओटी भरत असतो, दुर्गा देवीची सुद्धा ओटी भरत असतो आणि ओटी भरण्यासाठी सुद्धा अष्टमी तिथी आणि नवमी तिथी हे 2 दिवस अत्यंत शुभ असतात. आपण साडीने ही ओटी भरू शकतो किंवा अगदी खणा नारळाने सुद्धा आपण ही ओटी भरू शकतो.
घरच्या घरी देवघरामध्ये आपण आपल्या कुलदेवीच्या टाकासमोर, फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर ही ओटी भरू शकतो आणि ही ओटी पुन्हा आपण स्वतः वापरू शकतो किंवा एखाद्या सौभाग्यवतीला घरी बोलावून तिला हळदी कुंकू लावून ही ओटी देऊ शकतो. त्याचप्रमाणे मंदिरामध्ये जाऊन आपण दुर्गा देवीची सुद्धा ओटी भरू शकतो. तर आपल्याला अष्टमी किंवा नवमी तिथीला ही ओटी भरायची आहे किंवा अगदी आपण सप्तमीला जरी ही ओटी भरली तरी सुद्धा चालेल. सप्तमी तिथी आहे 29 सप्टेंबरला, अष्टमी तिथी आहे 30 सप्टेंबरला आणि नवमी तिथी आहे 1 ऑक्टोबरला. या तीनही दिवसांपैकी कोणत्याही दिवशी आपल्याला ज्या दिवशी शक्य आहे त्या दिवशी आपल्याला ही ओटी भरायची आहे. आता आपण घटावरती कडाकणी बांधत असतो. मग ही कडाकणी कधी बांधायची आहेत? तर आपल्या कुळाचाराप्रमाणे आपल्या घराण्याची जी पद्धत आहे, प्रथा आहे, परंपरा आहे, तर त्यानुसार आपल्याला ही कडाकणी बांधायची आहेत. आपल्याकडे जर सप्तमीला कडाकणी बांधत असतील तर आपल्याला 29 सप्टेंबरला कडाकणी बांधायची आहेत आणि जर आपल्याकडे अष्टमीला कडाकणी बांधत असतील तर 30 सप्टेंबरला बांधायची आहेत. काही घरांमध्ये नवमीच्याच दिवशी घट उठवले जातात आणि त्याच दिवशी सकाळी घट उठवण्याच्या अगोदर कडाकणी बांधली जातात. आपल्याकडे तशी पद्धत असेल तर त्यानुसार आपल्याला ही कडाकणी बांधायची आहेत. कडाकणी करताना आपण 5, 7, 9 अशा प्रकारे करत असतो. काही घरांमध्ये 5 कडाकणी केली जातात, काही घरांमध्ये 9 केली जातात. यासोबतच धपाटी, त्याचप्रमाणे देवीचे दागिने, जोडवी, बांगड्या, वेणी, फणी, हार, मंगळसूत्र, तर असे कडाकण्याच्या पिठापासून देवीचे दागिने बनवले जातात आणि ते तळले जातात आणि हे सुद्धा या कडाकण्यासोबत देवीच्या डोक्यावरती किंवा घटावरती बांधले जातात. तर आपल्या घराची जी पद्धत आहे, आपला जो कुळाचार आहे, तर त्याप्रमाणेच सप्तमीला, अष्टमीला किंवा नवमीला आपल्याला ही कडाकणी बांधायची आहेत. तसेच घट जे आहेत तर ते यंदा कधी उठवायचे आहेत, कारण यंदाची नवरात्र 10 दिवसांची आहे. मग घट नक्की दसऱ्या दिवशी उठवायचे का, अष्टमी तिथीला उठवायचे की नवमी तिथीला, असा सुद्धा प्रश्न मनामध्ये असेल. तर आपल्या घराचे घट ज्या दिवशी उठतात, दसऱ्याला उठत असतील तर आपल्याला दसऱ्याच्याच दिवशी म्हणजे 2 ऑक्टोबरलाच उठवायचे आहेत. जर नवमी तिथीला उठत असतील तर 1 ऑक्टोबरला उठवायचे आहेत. आणि काही भागामध्ये जेव्हा नवरात्र 10 दिवसांची असते तर अशा वेळेला अष्टमी तिथीला सुद्धा घट उठवले जातात. आपल्या भागामध्ये आपल्या घराचा जर तसा कुळाचार असेल, आपल्याकडे जर त्या पद्धतीने उठवले जात असतील तर आपण अष्टमीला सुद्धा घट जे आहेत तर ते उठवू शकतो. आणि ज्या दिवशी आपण घट उठवतो तर त्या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य असतो. अष्टमीला कोहळा सुद्धा कापला जातो. अष्टमी तिथी जी आहे तर ती 30 सप्टेंबरला आहे. या दिवशी आपल्याला कोहळा आणायचा आहे. तो स्वच्छ करून आपल्या देवघरासमोर आपण ज्या ठिकाणी आपली कुलदेवीचा टाक ठेवलेला आहे किंवा मूर्ती ठेवलेली आहे तर त्यासमोर लाल कापडावरती ठेवायचा आहे आणि तो आपल्याला कापायचा आहे, म्हणजे मधोमध कापायचा आहे. अर्धा भाग आपल्याला देवीसमोरच ठेवायचा आहे आणि अर्धा भाग जो आहे तर तो आपण घराबाहेर एखाद्या झाडाखाली ठेवू शकतो. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे नवमी तिथीला देवीसमोर ठेवलेला जो कोहळा आहे तर तो पाण्यामध्ये विसर्जित करायचा आहे किंवा आपण एखाद्या झाडाखाली मातीमध्ये सुद्धा त्याचं विसर्जन करू शकतो.
काही भागांमध्ये घट उठवण्यापूर्वी पुरणाच्या दिव्यांनी या घटाला ओवाळले जाते. यासाठी आपण आपल्या पद्धतीनुसार 5, 7, 9, 11 किंवा 51 पुरणाचे दिवे तयार करून त्यामध्ये फुलवाती आणि तूप घालून या दिव्यांनी घटाला ओवाळत असतो. आणि ज्यांच्याकडे पुरणाच्या दिव्यांची पद्धत नाही तर त्यांनी पुरणाचे दिवे नाही केले तरी काहीही हरकत नाही. आपल्याकडे जर पद्धत असेल तरच आपल्याला पुरणाचे दिवे बनवायचे आहेत आणि आपल्याकडे पहिल्यापासून जेवढे दिवे बनवले जातात तेवढेच दिवे बनवायचे आहेत आणि या दिव्यांनी ओवाळायचं आहे. आणि हे दिवे आपण नंतर गाईला खायला देऊ शकतो, पक्ष्यांना खायला घालू शकतो. त्याचप्रमाणे दिव्यातील काही पुरण हे घरातील सर्व सदस्यांना प्रसाद म्हणून सुद्धा देऊ शकतो.